रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत खंडाळा महामार्ग पोलिसांनी नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत जनजागृती करण्यासाठी तीनशे हेल्मेटचे वाटप केले. या उपक्रमाचा उद्देश हेल्मेटचा वापर वाढवणे व अपघातातील जीवितहानी कमी करणे हा होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रस्ता सुरक्षिततेबाबत माहिती देऊन वाहन चालकांना हेल्मेट वापरण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच हेल्मेट न वापरल्यामुळे होणाऱ्या परिणामाबाबतही उपस्थितांना जागृत करण्यात आले. या उपक्रमात पोलीस अधिकारी, सामाजिक संस्था व स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. खंडाळा महामार्ग पोलिसांचे हे पाऊल रस्ता सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरले असून यामुळे वाहन चालकांमध्ये हेल्मेट वापरण्याची सवय रुजेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तुमच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट आवश्यक आहे, हा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.